आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लायन्स आणि Leo club of Junnar Shivneri, Shivneri Lions foundation आणि लायन्स चॅरिटेबल सर्व्हिस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं लायन्स डेंटल क्लिनिकचे उद्घाटन नारायणगाव येथील जीवन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे उत्साहात करण्यात आले. यामुळे नागरिकांना अल्पदरात डेंटल उपचार सुविधा उपलब्ध होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष योगेश रायकर यांनी दिली आहे. लायन्सचे प्रांतपाल विजय भंडारी, माजी प्रांतपाल दीपक शहा, माजी प्रांतपाल रमेश शहा, ॲक्टिव्हिटी चेअरमन आनंद आंबेकर, उपसरपंच योगेश पाटे, युवा नेते अमित शेठ बेनके, संतोष वाजगे, शिवनेरी फाउंडेशनचे अध्यक्ष शिरीष जठार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सदानंद राऊत, डॉक्टर लहू खैरे, लायन्स अध्यक्ष योगेश रायकर, सचिव राजेंद्र देसाई, खजिनदार संजय शिंदे, प्रथम अध्यक्ष विश्वास भालेकर, शशिकांत वाजगे, जितेंद्र गुंजाळ, दीपक वारुळे, अजय चोरडिया, विकास दरेकर, संपत शिंदे, बंटी काजळे, गुरुनाथ चव्हाण, संतोष जाधव, नरेंद्र गोसावी, डॉक्टर विलास नायकवडी, नरेंद्र पाटील, जवाहर शेठ गुगळे, दिलदीप बांगा, महेश शेट्टे, प्रशांत शिंदे, सारिका रायकर, नीता देसाई, रोहिणी शिंदे, शीतल जटार, डॉक्टर अनुष्का शिंदे, अंजली गुंजाळ, नूतन चोरडिया, रुपाली मुथा, संगीता वाजगे, भाग्यश्री गोसावी, रुपाली जाधव, आयशा मॅडम, लिओ अध्यक्ष सुजल रायकर आदी सभासद मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी 28 वर्धापन दिनानिमित्त सर्व माजी अध्यक्षांचा सन्मान करून आणि केक कापून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रांतपाल विजय भंडारी, दीपक शहा, योगेश पाटे, अमित बेनके, शिरीष जटार, योगेश रायकर यांनी मनोगत व्यक्त केली. लायन्स क्लबच्या वतीनं गरजू विद्यार्थ्यांना नवीन सायकल वाटप करण्यात आले. तसेच डॉक्टर लहू खैरे यांच्या वतीनं रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित वाजगे यांनी केले, तर आभार सचिन जंगम यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.